मी आज तुमच्याशी netaji subhash chandra bose यांचा वारसा या विषयावर बोलणार आहे. आजच बोलायची गरज अशी आहे, एक तर 23 जानेवारी 1897 ही नेताजींची जन्मतारीख, त्यामुळे या 23 जानेवारीला त्यांची जयंती आहे आणि ती विचारवेधतर्फे साजरी करावी असं आमचं म्हणणं आहे. त्याच्याचबरोबर नेताजींनी आपल्याला जी शिकवण दिली ती आज खूप महत्त्वाची आहे. आजच्या प्रश्नांना कसं सामोरं जायचं याचं उत्तम मार्गदर्शन करणारी आहे. म्हणूनही मी netaji subhash chandra bose यांची शिकवण या विषयावर बोलणार आहे. सुरुवातीलाच म्हटल्याप्रमाणे 23 जानेवारी 1897ला नेताजींचा जन्म झाला. त्यानंतर अंदाजे 8 वर्षात 1905 साली लॉर्ड कर्झन यांनी इंग्रजांच्या तोडा आणि झोडा या नीतीला अनुसरून बंगालची फाळणी करायचा निर्णय घेतला. बंगाल हा त्यावेळी इंग्रजांच्या विरोधात आघाडीवर असलेला प्रांत होता. मग बंगालची पूर्व बंगाल आणि पश्चिम बंगाल अशी दोन विभागात फाळणी करायची. पूर्व बंगाल हा मुख्यतः मुसलमानांचा आणि पश्चिम बंगाल हा मुख्यतः हिंदूंचा असे दोन प्रदेश करायचे अशी लॉर्ड कर्झनची रणनीती होती. याला त्यावेळच्या भारतातल्या सर्व नेत्यांनी, लोकमान्य टिळकांपासून सर्वांनी कडाडून विरोध केला आणि ही तोडा आणि झोडा नीती आम्ही अंमलात आणू देणार नाही अशा निश्चयाने पहिल्यांदी इंग्रजांविरुद्ध अखिल भारतीय लढा उभा राहिला. त्यावेळी netaji जेमतेम 8 वर्षाचे होते. ह्या संस्कारक्षम वयात नेताजींवर या आंदोलनाचा मोठा परिणाम झाला असणार हे उघडच आहे. त्याच्याच जोडीला netaji लहानपणी ज्या विभागात वाढले त्याचाही नेताजींवर चांगला परिणाम झाला. netaji कलकत्त्याच्या ज्या भागात राहत होते त्या भागात मुख्यतः मुस्लिम वस्ती होती. त्यामुळे नेताजींच्या घरात स्वयंपाकी मुसलमान, मोलकरणी मुसलमान असायच्या.
आणि नेताजींच्या घरचे सगळे लोक मुसलमानांच्या सगळ्या धार्मिक सणात सहभागी व्हायचे. त्या काळाबद्दल लिहिताना netaji म्हणतात, मी नशीबवान होतो. मी ज्या वातावरणात वाढलो ते माझ्या मनाच्या विस्तारासाठी पोषक होते. ते पुढे असंही म्हणतात, खरं तर मुसलमान मशिदीत नमाज पढायला जातात याशिवाय मुसलमानांना इतर कोणत्या प्रकारे आपल्यापेक्षा वेगळे म्हणून मी पाहिले असे मला आठवत नाही. ह्याच संस्कारांचा त्यांच्यावर मोठा परिणाम होत राहिला. ते शाळेत असताना एकदा त्यांचा एक दलित मित्र कॉलऱ्याने आजारी पडला. नेताजींनी त्याची काही आठवडे शाळा बुडवून शुश्रूषा केली. तेव्हापासून जातीभेद संपुष्टात आणलेच पाहिजेत अशी नेताजींची भूमिका झाली. netaji हुशार विद्यार्थी होते. ते इंग्लंडमध्ये जाऊन ICS परीक्षा पास झाले, इंडियन सिव्हिल सर्व्हिस, ज्याच्यातून कलेक्टर नेमले जायचे. पण नेताजींना तेव्हापासून देशप्रेमाची जाण होती. त्यांनी ICSचा राजीनामा दिला आणि ते भारतात येऊन काँग्रेसच्या स्वातंत्र्य चळवळीत सामील झाले. आपल्याला पहिली शिकवण अशी आहे की आपल्याला आयुष्यात काही कमवायचं असलं तर प्रतिष्ठित सरकारी नोकरीच्या मागे लागणं हे काय फारसं भूषणास्पद नाही. पण हा फार मायनर शिकवण झाली. लवकरच काँग्रेसच्या राजकारणात netaji एक नेता म्हणून उदयाला आले आणि कलकत्त्याच्या कॉर्पोरेशनमध्ये त्यांच्या अध्यक्षाच्यासाठी होणाऱ्या निवडणुकीत subhash chandra bose जिंकून आले. कलकत्त्याच्या कॉर्पोरेशनच्या कारभाराकडे बघताना नेताजींना असं लक्षात आलं की अरे, कलकत्त्यामध्ये हिंदू मुसलमान जवळपास सारख्या संख्येने आहेत, पण कलकत्ता कॉर्पोरेशनच्या नोकऱ्यांमध्ये मुसलमानांचं प्रमाण अत्यंत कमी आहे. नेताजींना हा अन्याय लगेच डोळ्यात दिसला आणि त्यांनी त्यावेळी जी 33 पदं कॉर्पोरेशनमध्ये रिकामी होती त्यापैकी 25 पदांवर मुसलमानांची नियुक्ती केली आणि उरलेल्या 8 जागांवर सुद्धा दलित आणि ख्रिश्चन यांची नियुक्ती केली आणि 2-3 जागांवरच सवर्ण हिंदूंची नियुक्ती केली. त्यावेळी राखीव जागा नव्हत्या, पण धार्मिक आधारावर नोकऱ्या न देण्याचं अन्याय करायचा नाही हे नेताजींनी प्रत्यक्ष अंमलात आणलं. आज सुद्धा दुर्दैवाने अनेक मुस्लिम व्यवसायामध्ये मुसलमान लोक हिंदूंना नोकऱ्या देत नाहीत आणि अनेक मोठे हिंदू उद्योजक हे आपल्याकडे मुसलमानांना नोकरीला ठेवत नाहीत.
सरकारी नोकऱ्यांमध्ये सुद्धा असा अन्याय होतो हे सरकारने नेमलेल्याच कमिशननी दाखवून दिलेलं आहे. पण हा असा अन्याय करायचा नाही हे त्या काळात कुठलीही सक्ती नसताना, कुठलाही राजकीय स्वार्थ नसताना सुभाषचंद्र बोसांनी आपल्याला मार्ग म्हणून दाखवून दिलं. 1920च्या दशकात सुभाषचंद्रजी काँग्रेसचे महत्त्वाचे राष्ट्रीय नेते म्हणून उदयास आले. महाराष्ट्र प्रांतिक काँग्रेस 1928च्या अध्यक्षीय भाषणात ते म्हणाले, माझ्या मित्रांनो, आपण राजकीय लोकशाहीवादी आणि सामाजिक परंपरावादी याचे विलक्षण मिश्रण बनू नये. जन्म, जात किंवा पंथ यावर आधारित भेदभाव गेले पाहिजेत. स्त्रियांचा दर्जाही उंचवला पाहिजे. धर्मांधतेवर धर्मनिरपेक्ष आणि वैज्ञानिक शिक्षणापेक्षा चांगला उपाय नाही. सामाजिक सुधारणा करण्यासाठी चांगलं वैज्ञानिक शिक्षण का महत्त्वाचं आहे हेही नेताजींनी आपल्याला सांगितलं. लवकरच 1938 साली netaji राष्ट्रीय काँग्रेसच्या अध्यक्षपदी निवडून आले आणि त्यांनी काँग्रेसच्या घटनेत एक महत्त्वाची दुरुस्ती केली. काय दुरुस्ती केली ती त्यांनीच फॉरवर्ड ब्लॉक हे ते चालवत असलेल्या पाक्षिकामध्ये स्पष्ट केलंय. त्यांनी लिहिलंय, एक काळ असा होता जेव्हा काँग्रेसचे प्रमुख नेते हिंदू महासभा आणि मुस्लिम लीग या जातीयवादी संघटनांचे सदस्य आणि नेते असू शकत. आता या जातीयवादी संघटना पूर्वीपेक्षा अधिक जातीयवादी झाल्या आहेत. त्याची प्रतिक्रिया म्हणून भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या घटनेत हिंदू महासभा किंवा मुस्लिम लीग सारखी जातीयवादी संघटनेत असलेली व्यक्ती कुठल्याही निवडणुकीतून निवडून येणार नाही अशी घटना दुरुस्ती करण्यात आली आहे. तेव्हापासून नेताजींनी धर्मावर आधारित संघटनांना पद्धतशीरपणे विरोध केला. नेताजींचा हिंदू महासभेच्या राजकारणाला तीव्र विरोध होता. श्यामाप्रसाद मुखर्जी यांनी जेव्हा हिंदू महासभा स्थापन करून कलकत्त्यात काम करण्याचा निर्णय घेतला तेव्हाची ही गोष्ट आहे. तुम्हाला माहिती आहे, पुढे श्यामाप्रसाद मुखर्जींनी जनसंघ स्थापन केला. हा जनसंघ त्यावेळच्या जनता पक्षात विलीन होऊन जनता पक्ष झाला, फुटल्यावर तो आताचा भाजपा झाला. ह्या श्यामाप्रसाद मुखर्जींनी जेव्हा कलकत्त्यात हिंदू महासभेचं काम करायचा निर्णय घेतला तेव्हा श्यामाप्रसाद त्यांच्या आठवणीत असं लिहितात की bose त्यांना भेटायला आले आणि ते म्हणाले, असं धर्मावर आधारित राजकारण मी कलकत्त्यात चालू देणार नाही.
आणि गरज पडली तर मी बळाचा वापर करीन, पण तुमच्या सभा होऊ देणार नाही. पुढे बलराज मधोक हेही नाव तुम्ही ऐकलं असेल, ते नंतर जनसंघाचे मोठे नेते झाले. ते त्यांच्या आठवणीत असं लिहितात, सुभाषचंद्र बोस यांनी त्यांच्या समर्थकांच्या मदतीने बळाचा वापर करून हिंदू महासभेला धमकावण्याचा निर्णय केला. त्यांची माणसे महासभेच्या बैठका उधळून देऊन हिंदू महासभेच्या नेत्यांना मारहाण करीत. netaji स्वतः सुद्धा सांगतात, समाजात जातीय विष पसरू नये म्हणून हिंदू महासभेला तीव्र विरोध आवश्यक आहे. नेताजींचं हिंदू आणि मुसलमान यांना एकत्रितपणे इंग्रजांविरुद्ध लढण्याचं जे स्वप्न होतं ते त्यांना आझाद हिंद सेना जेव्हा हाताशी आली आणि तिचं नेतृत्व करून इंग्रजांविरुद्ध लढायला मिळालं तेव्हा त्यांच्या मनात असलेले सगळे विचार त्यांनी ह्या आझाद हिंद सेनेत राबवले. तुम्हाला माहिती आहे की 1945 साली मणिपूर म्हणजे भारताच्या सीमेवर मोईरांग कांगला इथे आझाद हिंद सेनेची फौज सुभाषचंद्र बोसांच्या नेतृत्वाखाली येऊन पोचली आणि त्यावेळी नेताजीने आवाहन केलं, तुम मुझे खून दो मैं तुम्हें आझादी दूंगा. ह्या नेताजींच्या आवाहनाने त्यावेळच्या तरुणांनाच नाही तर समस्त भारतीय जनतेला भारावून टाकलं. पण netaji आझाद हिंद सेनेत जे प्रयोग करत होते त्यात हिंदू मुसलमानांना एक ठेवून लढायला लावणं ही महत्त्वाची कर्तबगारी होती. त्यावेळी हिंदू आणि मुसलमान सैनिक एकत्र राहत, एका बराकीत राहत, एकत्र जेवण करत. त्यावेळची एक गाजलेली कथा ऐकण्यासारखी आहे. नेताजींच्या आझाद हिंद सेनेला पैशाची अर्थातच गरज होती आणि सिंगापूरमधील चेट्टियार यांच्या जे देवस्थान होतं त्यांनी नेताजींना असं सांगितलं, तुम्ही देवळात या, आम्ही तुमची तुला करू सुवर्ण मुद्रा आणि चांदीच्या मुद्रांमध्ये, आणि जे धन असेल ते आझाद हिंद सेनेला आम्ही भेट देऊ. आता आझाद हिंद सेनेला पैशाची गरज होती, त्यामुळे netaji चेट्टियारांच्या मंदिरात गेले, पण त्यांच्याबरोबर ते आपल्या INAच्या अधिकाऱ्यांनाही घेऊन गेले. त्याच्यामध्ये मुसलमान अधिकारी होते, दलित अधिकारी होते. हे पाहून चेट्टियार अस्वस्थ झाले. ते काही या मुसलमानांना आणि दलितांना मंदिरात प्रवेश द्यायला तयार नव्हते. नेताजींच्या हे लक्षात आल्याबरोबर netaji उलटे फिरले आझाद हिंद सेनेला पैशाची गरज असताना सुद्धा ते म्हणाले, मला हे चालणार नाही. netaji रागावून परत जातायचे लक्षात आल्यावर चेट्टीयार धावत त्यांच्याकडे गेले आणि म्हणाले, आम्हाला माफ करा, परत या, आपण तुमची सुवर्णतुला करू. मग netaji आपल्या विविध जातीतल्या अधिकाऱ्यांना घेऊन मंदिरात गेले. मंदिरात जेव्हा पुजारी टिक्का लावायला पुढे आला तेव्हा नेताजींनी अधिकाऱ्यांना विचारलं, घेऊ का लावून? अधिकारी म्हणाले, घ्या टिक्का लावून. म्हणून नेताजींनी टिक्का लावून घेतला. पण मंदिरातून बाहेर आल्यावर पहिली कृती नेताजींनी जर काय केली तर तो पूज्य टीका पुसून टाकला. ते असं म्हणाले की माझ्या गणवेशात धर्म मिसळल्याने माझे सैन्य संपेल. ह्या एकीच्या अजून एक दोन गोष्टी तुम्हाला माहिती आहे. आझाद हिंद फौज यशस्वी झाली नाही. युद्धात आझाद हिंद फौजेचा पराभव झाला आणि ब्रिटिशांनी शेकडोनी सैनिक लाल किल्ल्यात आणून कैदी केले. त्याच्यात हजारोनी हिंदू होते, हजारोनी मुसलमान होते. ह्या कैद्यांना चहा देण्यासाठी जेव्हा दिल्लीचे चहावाले हिंदू चहा, हिंदू चहा, मुसलमान चहा, मुसलमान चहा असं करत चहा विकायला आले, तेव्हा आझाद हिंद फौजेच्या सैन्यांनी कैदीत असलेल्या तो सगळा चहा घेऊन एकाच किटलीत मिसळला आणि असं जाहीर केलं की हा आता हिंदुस्थानी चहा आहे, आम्ही सुभाषचे सैनिक आहोत आणि आता हिंदुस्थानी चहा झाला आहे, असं त्यांनी जाहीर केलं. पुढे तुम्हाला माहिती आहे की आझाद हिंद सेनेच्या महत्त्वाच्या अधिकाऱ्यांवर इंग्रजांनी राजद्रोहाचा खटला चालवला. कोण अधिकारी होते? General Shahnawaz, colonel P.K. Sehgal आणि मेजर GS Dhillon, म्हणजे एक मुसलमान, एक हिंदू आणि एक शीख. ह्यांच्यावर इंग्रजांनी खटला भरला आणि भारतीय जनतेला पहिल्यांदी आझाद हिंद फौजेच्या तत्वांना पाठिंबा देण्यासाठी मोठ्या संख्येने सहभागी होता आलं. दिल्लीतले हजारो नागरिक लाल किल्ल्यावर खटला ऐकायला म्हणून चाल करू गेले आणि त्यांनी या तीन धर्माच्या अधिकाऱ्यांना आपला पूर्ण पाठिंबा जाहीर केला. हे फक्त दिल्लीतच थांबलं असं नाही, भारतातल्या वेगवेगळ्या शहरातून आणि गावातून लोकांनी आझाद हिंद फौजेच्या सैनिकांना पाठिंबा देण्यासाठी एकत्र येऊन निदर्शनं केली. फाळणीच्या अगोदर कदाचित हिंदू मुसलमान ऐक्याचा हा शेवटचा स्वातंत्र्य लढा होता. तसं पाहू जाता गांधी, महात्मा गांधी हे नेताजींचे राजकीय विरोधक होते. काँग्रेसमध्ये काँग्रेसच्या ध्येयधोरणाविरुद्ध त्यांची मतभेद होते, पण गांधीजींनी सुद्धा इंडियन नॅशनल आर्मी म्हणजे आझाद हिंद सेनेचे हे श्रेय मान्य केले. ते म्हणतात, आझाद हिंद सेनेला स्वातंत्र्य प्राप्ती करता आली नाही, पण तरीही त्यांचे सगळे श्रेय गेले नाही. हिंदू, मुसलमान, ख्रिश्चन, शीख या सगळ्यांना राष्ट्रभावनेतनं एकत्र आणणं हे काम आझाद हिंद फौजेनं मोठ्या प्रमाणावर यशस्वी केलं आणि हे त्यांचं कायमचं श्रेय आहे. तेव्हा त्यांच्या कारकिर्दीत सातत्याने कलकत्ता कॉर्पोरेशनमधलं सुरुवात ते आझाद हिंद फौजेचं नेतृत्व, netaji सातत्याने राष्ट्रीय स्वातंत्र्यासाठी आणि राष्ट्रासाठी हिंदू, मुसलमान, शीख, ईसाई सगळे एक ही भावना सांगत नाही आले, फक्त राबवतही आले. आज याचं महत्त्व काय आहे? उघड आहे. आज आपल्या इथे धर्माच्या नावाने फुटीचं राजकारण केलं जात आहे. आणि गंमत काय बघा, 2 वर्षापूर्वी जेव्हा नेताजींच्या जन्माला 125 वर्ष झाली तेव्हा आपले पंतप्रधान मोदी कलकत्त्याला गेले आणि वर्षभर कलकत्त्यात नेताजींची जयंती साजरी करण्यात आली. मोदींनी नेताजींची नाव घेऊन खूप भलावण करत भाषणं केली, पण त्या कुठल्याही भाषणात त्यांनी नेताजींची शिकवण काय याचा दुरूनही उल्लेख केला नाही. का? कारण त्यांना तो गैरसोयीचा होता. त्यांच्या पक्षाचे मूळ आधारस्तंभ श्यामाप्रसाद मुखर्जी यांना नेताजींनी कलकत्त्यातनं हकलून काढण्याची भाषा केली होती. मग त्यांना आताच नेताजींचा पुळका का आलाय? त्यांना नेहरू हे खलनायक दाखवत असताना मग भारतीय स्वातंत्र्याचे इतर नेते जणू काही आपले आहेत असं करून काही श्रेय मिळवायचंय, कारण की त्यांचे जे थोर नेते ते स्वातंत्र्यासाठी कधीच लढले नाहीत. netaji जेव्हा आपली फौज घेऊन इंग्रजांशी लढत होते, एक जाता जाता सांगायचा मुद्दा, त्या फौजेला जो शोल्डर बॅच असतो तो टिपू सुलतानाच्या सैन्याला जो झेप घेणारा वाघ असा सिम्बॉल होता, तो नेताजींनी आपल्या आझाद हिंद सेनेच्या सैनिकांसाठी शोल्डर बॅच म्हणून घेतला होता. हे सैन्य जेव्हा इंग्रजांशी लढत होतं, इंग्रज सैन्याशी, तेव्हा सावरकर हे गावोगाव फिरून भारतीयांना इंग्रज सैन्यात सामील होण्याचं आवाहन करत होते. आणि नंतर आता हे BJP वाले काय सांगतात, म्हणजे सावरकरांचा उद्देश असा होता की सैनिक इंग्रजी सैन्यात जातील पण ते तिथे हरतील आझाद हिंद फौजेबरोबर आणि मग ते आझाद हिंद सेनेत जातील. इतकं उलटं सुलटं तर्क सांगणं हे खोटारड्या हिंदुत्ववाद्यांना आणि भाजपवाद्यांनाच जमू शकतं. हां, हे खरं आहे की खोटं बोलण्यात तरबेज असले तरी नरेंद्र मोदी स्वतः इतकं खोटं बोलले नाहीत. ते नेताजींबद्दल काहीच बोलत नाहीत. खरं तर त्यांना नेताजींबद्दल नेताजींकडून शिकण्यासारखं खूप आहे, पण ते शिकण्याची त्यांना इच्छा होईल असं दिसत नाही. आपल्या पंतप्रधानांना इच्छा नाही झाली आणि ते नेताजींच्या शिकवणीच्या विरुद्ध वागत राहिले तरी आपण मात्र नेताजींची शिकवण पुढे नेलीच पाहिजे, कारण की भारत एकसंध ठेवण्यासाठी, भारत बळकट करण्यासाठी ते नितांत आवश्यक आहे. तेव्हा आपण नेताजींची शिकवण ही नीट समजून घेऊन पुढे नेऊ असं माझं तुम्हाला आवाहन आहे. हे भाषण संपवण्याच्या शेवटी एक उल्लेख आवश्यक आहे. हे भाषण करण्यासाठी जेव्हा मी अभ्यास करायला लागलो तेव्हा माझ्या वाचनात एक महत्त्वाचा लेख आला, तो सुभाषिनी अली यांचा 31 जानेवारी 2022 रोजी पीपल्स डेमोक्रेसीमध्ये प्रसिद्ध झालेला लेख आहे. हे भाषण मोठ्या प्रमाणावर त्या लेखावर अवलंबून आहे, काही माहिती याच्यात जास्तीची आहे. तेव्हा मित्रांनो, जय हिंद.